अशाच इतर माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी आपलं स्वागत करते. आज टेटच्या एक्झामचा 6वा दिवस होता आणि आजच्या दिवसातला प्रथम सत्रातला पेपर नुकताच संपला आहे. आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्ते मॅम, काय नाव आपलं?
माधुरी दराडे.
तुम्ही कुठून आलात?
निफाड.
कसा होता आजचा पेपर?
पेपर सोपा होता, फक्त वेळ पुरत नाही.
अच्छा, वेळ पुरत नाही ही तक्रार सगळेच विद्यार्थी करतायत. कुठे वेळेचं नियोजन गडबडतं, कुठे वेळ जास्त जातो?
सिटिंग अरेंजमेंट आणि जे व्हर्बल नॉन व्हर्बलचे जे क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये वेळ जातो.
अच्छा, आणि आजच्या पेपरमध्ये मॅथ कसं होतं?
मॅथ इझी होतं.
इंग्रजी आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न कसे होते, सोपे होते की?
मराठी व्याकरण तर एकदम सोपं होतं आणि इंग्रजीचं थोडं होतं डिफिकल्ट.
अच्छा, आणि मानसशास्त्राविषयीचे जे प्रश्न आले होते ते कशा प्रकारचे होते?
उपयोजनात्मकच होते सगळे क्वेश्चन. हो, सोपे होते.
उपयोजनात्मक होते, सोपे होते का? आणि तुम्हाला कुठला भाग यातला अवघड वाटला असं काही?
नाही, बुद्धिमत्तेचाच थोडा रिझनिंगसाठी वेळ जातो, त्याच्यामुळे फक्त पेपरला वेळ पुरत नाही.
हां, रिझनिंगमध्ये फक्त वेळ जातो. आकृत्यांचे वगैरे काही प्रश्न आलेले होते का?
आकृत्यांचे जवळपास 12 ते 13 क्वेश्चन होते आणि सोपे होते ते पण म्हणजे.
आतमध्ये गेल्यानंतर कम्प्युटर हाताळताना काही अडचणी येत आहेत का? त्यात कुठे वेळ जातोय वगैरे असं काही होतंय का?
नाही, कम्प्युटरसाठी नाही काही प्रॉब्लेम.
अच्छा, तुम्हाला आमच्याकडून पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा मॅम. धन्यवाद. नमस्कार मॅम, काय नाव आपलं?
सुनीता बाबुराव गायकवाड. मी दिंडोरी तालुक्यातून आलेले आहे पेपरसाठी.
अच्छा, आजचा पेपर कसा वाटला तुम्हाला?
पेपर चांगला होता, पण वेळेची कमतरतामुळं म्हणजे प्रश्न सोडवता येत नाही पटकन असं.
तुमचा वेळ कुठे गेला?
ते कोडिंगमध्येच थोडंसं असं आकृत्या होत्या, त्याच्यामध्ये निरीक्षण करायला थोडंसं त्याच्यामध्ये वेळ गेला बा माझा.
अच्छा, आणि कुठला भाग पेपरचा सोपा वाटला?
मराठी व्याकरण सोपं होतं. त्यानंतर ते कोडिंग वगैरे होतं, ते सोपं होतं त्याच्यात.
गणिताचे प्रश्न सोपे होते का?
हा, सोपे होते पण <laughs> सोडवायला वेळच नाही पुरला.
वेळ गेला.
हा.
कम्प्युटर हाताळताना काही अडचणी आल्या का तुम्हाला आतमध्ये?
नाही, मी कॅम्प्युटर हाताळलेला आहे, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही आली.
अच्छा, आणि मानसशास्त्राविषयीचे प्रश्न कसे होते? बालमानसशास्त्र याच्यावर आणखीन काही होतं का?
उपयोजनात्मक होते प्रश्न, म्हणजे आम्ही काय करू शकतो विद्यार्थ्यांसाठी किंवा तुम्ही शिक्षक म्हणून काय करणार याच्याविषयी प्रश्न होते.
अच्छा, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पेपर हळूहळू अवघडकडे जातोय, तुम्हाला असं वाटलं का?
हा, म्हणजे थोडंसं मिक्सिंग प्रश्न होते, थोडे अवघड थोडे सोपे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला कोणी सोपं सोडू शकतं तर कोणी अवघड, असं दोन्ही प्रकारचे प्रश्न होते त्याच्यामध्ये.
बरोबर. पेपरमधला सगळ्यात सोपा वाटलेला आणि पटकन सोडवून झाला असा भाग कोणता होता तुमच्यासाठी?
मराठी.
मराठी. मराठी व्याकरण सोपं होतं.
हा. हा, मराठी व्याकरण सोपं होतं.
पुढच्या अजून विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
काय नाही, अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केला तर कोणतीच गोष्ट अवघड नाही असं आहे.
बरोबर. तुम्हाला आमच्याकडून पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मॅम.
Thank you.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.